मी अंजू बाळासाहेब माने कचरा वेचत घरोघरी कचरा करणारे गोळा दुकानातले आणि ते का झाडू घेऊन खा आले ना सोसायटी तर माणसं काय करतात कचरा असा गाडी फेकतात ना खाली पडतो इकडे तिकडं म्हणून मी असे बघितलं सगळं कचरा त्या गाडीत टाकला आणि एक जी बॅग जी होती ना ती बी टाकली तर गोळ्या औषध असे पडले पडल्याच्या नंतर आमचे लाईनीची माणसं येत ना गोळ्या औषध आले त्यांना ती त्यांना आवाज दिला म्हणलं का गोळ्या औषध आहेत मग त्यात ते पुस्तक होतं आणि ते करून नाही का सगळीकडे नोंदणी चालली होती फोन करून मग ते मुलगा म्हणला मावशी बॅग बी आहे तर ती बॅग नाही का पूर्ण पैशाने भरले त्यांनीच त्यानेच खोलली त्या मुलाने मग खोलल्याच्या नंतर ना मग ते माणूस हायपाय झाला तर दोन तास ती बॅग पैसे म्हणलं मी कुणालाच नाही दिले जवळ ठेवली म्हणजे जेव्हा माणूस येईल ना त्यालाच देणार कुठल्या सोसायटीतली घटना काय म्हणजे असंच नाही सदाशिव पेठ सदाशिव पेटीत तुमचे आज सकाळपासून जवळपास सत्कार होत आहेत आमदार हेमंत असले असतील किंवा इतर पक्षातले इतर इतर पदाधिकारी असतील सर्वांना छान वाटतं एकदम प्रेरणा मिळते का हो हो प्रेरणा काय